संपूर्ण भारत देशातील गलाई बांधवांचे एकमात्र संघटन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन भव्य सत्कार समारंभ सोहळा गुरुवार दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित केला आहे. माननीय अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय अक्षय शेठ अर्जुन गोल्डन मॅन, तेलंगणा राज्य अध्यक्ष, माननीय सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त, मुंबई आधारस्तंभ, माननीय नंदू शेठ अर्जुन, युवा उद्योजक. भव्य सत्कार समारंभ सोहळा. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा भव्य लावण्यांचा कार्यक्रम सायंकाळी सात वाजता. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विटा बस स्थानकावर देवरूप काय घडले? विटा आगाराची लाल परी अयोध्येच्या दारी. विट्यातून बसचे जल्लोषात स्वागत. विटा आगारातून प्रवाशांच्या मागणीनुसार येथून पुढे बस अयोध्येसाठी मिळणार. पहा विटा बस स्थानकातील अयोध्या नगरी बस रवाना सोहळा.
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए। प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने। राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम।
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
चांगला आहे आणि आमची इच्छा होती, पहिल्यांदा चान्स भेटला, इच्छा पूर्ण झाली, अयोध्येला निघालो.
मी निघालाय अयोध्येला, काय सांगाल? तुम्हाला आनंद काय सांगाल तुम्ही याबद्दल?
चांगलं वाटतंय, बरं वाटतंय.
योगायोग
योगायोग.
काय आहे तुमचं काय मत आहे?
काय नाही, व्यवस्थित उद्या माघारी जाऊन शिना.
नाही, सर्वजण अयोध्येला सुखरूप जाऊ देत, सगळ्यांना सगळ्यांना सगळे दर्शन व्यवस्थित होऊ देत, सगळे सुखरूप परत आपापल्या घरी जाऊ देत.
अयोध्येला जाण्यासाठी मला प- विट्यातून पहिला मान मिळाला, हे मला अभिमान आहे. एस टी महामंडळाला मी आभारी मानतो.
पुणेकर अमरनाथची यात्रा जशी झाली तशीच सलग अयोध्येची सुद्धा यात्रा अशीच व्यवस्थित व्हावी आणि बाकीच्या सहली सुद्धा आपल्या लालपरीने छान कराव्या ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगारात आपली प्रथमच अयोध्या दर्शन ही गाडी चालू आहे, चालू केली आपण. म्हणजे प्रवाशांच्या मागणीनुसार एक सात दिवसाचा प्रवास आहे. उज्जैन, प्रयाग, काशी वगैरे असा त्याचा मार्ग आहे. आमच्या गाडीमध्ये सा साधारण चव्वेचाळीस प्रवासी आहेत. त्यांची मागणी आमच्याकडं आल्यानंतर त्याचं आम्ही नियोजन केलं. इंटरस्टेटचं परमिट वगैरे ज्या सर्व बाबी पूर्ण करून त्याचं नियोजन केलं. साधारण तो पस्तीसशे ते चाळीस चार हजार किलोमीटरचा प्रवास आहे. त्याचं नियोजन केलं आहे. मेडिकल किंवा बाकीच्या फॅसिलिटी सहित आपण ती गाडी त्यांना देत आहोत. प्रथमच प्रयोग आहे. ह्याच्या आधी धुळे विभागात हा प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला. सेकंड प्रयत्न आपण या राज्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्यात करतोय, त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. जाताना दोन चालक आम्ही दिलेले आहेत बरोबर, आणि बाकीची जी काही सोय आहे गाडीमध्ये ती सुद्धा करण्यात आलेली आहे.
विटा बसस्थानक नेहमीच अशा बाबतीमध्ये अग्रेसर, ज्या अगोदर केदारनाथलाही
हो, विटा आगारात याच्या आधी अमरनाथ किंवा ह्या ठिकाणी असे प्रयोग झालेले आहेत आणि ते यशस्वी झाले. निश्चित विटेकर आम्हाला चांगला प्रतिसाद देतात अशा सहली आयोजित करण्यासाठी, त्याच्याबद्दल त्यांचाही अभिमान आहे. निश्चित आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
विनोद श्रीधर लंगडे, विटा आगार चालक. मी याच्या अगोदर दोन हजार सोळामध्ये अमरनाथ यात्रेला गाडी काढलेली, ती सक्सेस म्हणजे पूर्ण करून सर्व सेवा प्रवाशांची सेवा व्यवस्थित करून सक्सेस केली. योगायोगाने राम मंदिर पूर्ण झालं आणि आपल्या आपल्या जिल्ह्यातनं खेडेपाड्यातून राम मंदिर पाहण्यासाठी किंवा श्रीरामाच्या दर्शनासाठी जाण्याची सोय व्हावी आणि त्यासाठी त्यासाठी सोय व्हावी आणि त्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळावी. आणि त्यांनी आजपर्यंत आपला आता विश्वास त्यांनी ठेवून माझ्या गाडीमध्ये आपल्या एस टी महामंडळाच्या गाडीची प्रवासी प्रवास करण्याची सेवा संधी दिली आणि त्यांची संधी दिली, त्यांचा विश्वास कायम असा टिकावा ह्या हा प्रयत्न करून त्यांची मी घरातल्या आपल्या सदस्याप्रमाणे सेवा करणार आणि व्यवस्थित त्यांचं दर्शन घडवून मी माघारी आणणार ही ग्वाही देतो. आणि अशी सेवा करायची आम्हाला विटा आगाराला कायम प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला, आठवड्याला जर संधी मिळाली तर आम्ही अवश्य गाडी सोडू.
मी विनायक माळी बोलतोय विटागारातून. खरं तर आज समाधान इतकं आहे की श्रीराम दर्शनाकरता आमच्या विटागारातून बस चालली. ही बस जात असताना आमच्या विभागप्रमुख भोकरे साहेब यांनी खरोखर विशेष सहकार्य आम्हाला दिलं, कांबळे साहेबांनी दिलं आणि विशेष करून मी चालक दोन चालकाचं कौतुक करून ज्यांनी दोन महिने झालं अथक प्रयत्न करून ही गाडी सुरक्षित नेतील याची शंभर टक्के ग्वाही देतो मी. शंभर टक्के ग्वाही एवढ्या करता की याच्या आधीसुद्धा आम्ही दोन हजार सोळाला अमरनाथ यात्रा केली होती, यानंतर ही यात्रा आहे. या यात्रेला सगळे विटकरांनी आणि विशेष करून सगळ्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला कायम सहकार्य दिले, असं सहकार्य करावं हीच विनंती.
एकूण प्रवास
एकूण ह्या बसमध्ये बेचाळीस प्रवासी आहेत आणि सात दिवसाचा प्रवास आहे. सात दिवस प्रवास हा व्यवस्थितरित्या करणार आहे. त्यांच्या राहण्याच्या सगळ्या व्यवस्था आधी आम्ही करून ठेवले आहेत किंवा काही ठिकाणी दुकानदार वगैरे आम्हाला त्या सोयी उपलब्ध करून देणार आहेत. आपले गलाई बांधव आहेत ते करून देणार आहेत आम्हाला.
विटा विद्या कदम. आज आपल्या डेपोतून एक अयोध्येसाठी चांगली अशी ट्रिप निघालेली आहे. तर या ह्याच्यात आपल्या लंगडे असतील, विनोद लंगडे किंवा थोरात असेल किंवा माईसाहेब किंवा माझे जे इतर सर्व स्टाफ आहे त्यांनी सर्व सहकार्याने ही टीम जे जाणार आहे याचं सुखकर प्रवास हो ही सदिच्छा व्यक्त करतो श्रीरामाच्या चरणी. आणि यापुढेही आपण नवनवीन आपण अशा सहली किंवा ट्रिप्स काढण्याचा प्रयत्न नक्कीच करू आपल्या गावामध्ये.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट जत सांगली रोड जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.